विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील लेक्चरमध्ये किंवा पाठीमागील तासामध्ये व्यवहारतोल असमतोलनाची कारणे पाहिलेली आहेत. आत्ता आपण या लेक्चरमध्ये व्यवहारतोलातील तूट दुरुस्त करण्याचे उपाय अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्यवहारतोल अधिक्यामुळे किंवा तुटीमुळे व्यवहार तोलामध्ये जे काही असंतुलन निर्माण होत असते किंवा अधिक्यामुळे किंवा तुटीमुळे व्यवहार तोलाचे जे असंतुलन निर्माण हे सतत चालू राहिले तर त्याचे देशाच्या अर्थव्यवस्थेवरती निश्चितपणे विविध परिणाम होत असतात, वेगवेगळे परिणाम होत असतात. म्हणून देशाचा व्यवहार तोल असमतोलात असलेला दुरुस्त करण्यासाठी विविध उपाययोजना या कराव्या लागत असतात. विद्यार्थी मित्रांनो, व्यवहार तोल दुरुस्त करण्यासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजना या चलनी किंवा मौद्रिक उपाययोजना आणि चलनेतर किंवा अमौद्रिक उपाययोजना या कराव्या लागतात. आपण सुरुवातीला व्यवहारतोलातील तूट दुरुस्त करण्यासाठीच्या चलनी किंवा मौद्रिक उपाययोजना अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चलनी किंवा मौद्रिक उपाययोजनांच्या सहाय्यानं व्यवहारतोलातील तूट ही दुरुस्त केली जाते किंवा व्यवहारतोलामधील असमतोल हा दुरुस्त केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, चलनी किंवा मौद्रिक उपायामधील आपण सुरुवातीचा पहिला उपाय पाहूत, विनिमय नियंत्रण किंवा पहिला उपाय अभ्यासू, विनिमय नियंत्रण. विद्यार्थी मित्रांनो, व्यवहार तोल तरी जी काही तूट आहे ही तूट दुरुस्त करण्याचा विनिमय नियंत्रण किंवा नियंत्रणाचा हा एक मौद्रिक उपाय आपल्याला सांगता येईल. विद्यार्थी मित्रांनो, विनिमय नियंत्रणामध्ये परकीय चलनाचे सर्व व्यवहार हे देशातील मध्यवर्ती बँक नियंत्रित करत असते. या पद्धतीत निर्यातदारांना निर्यातीपासून मिळणारे परकीय चलन मध्यवर्ती बँकेमध्ये जमा करावे लागते. मध्यवर्ती बँक आवश्यकतेनुसार हे चलन आयात परवानाधारक व्यापाऱ्यांना नियंत्रित प्रमाणामध्ये वितरित करत असते. त्याचा परिणाम आयातीवर निर्बंध येऊन देशाची आयात कमी होते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे परकीय चलन व्यवहारावर नियंत्रण आणणे हा एक महत्त्वाचा उपाय व्यवहारतोल तूट दुरुस्त करण्यासाठी किंवा व्यवहारतोलातील असमतोल दुरुस्त करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यानंतरचा चलनी किंवा मौद्रिक उपाय आहे अवमूल्यन. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या देशातील किंवा एखाद्या देशाच्या सरकारने कायद्याद्वारे आपल्या देशातील किंवा आपल्या देशाच्या चलनाचा विनिमय दर किंवा विनिमय दराचे अवमूल्यन केले, म्हणजे देशी चलनाचे मूल्य घटवले, तर चलनाच्या अवमूल्यनामुळे परकीय चलनासाठी पूर्वीपेक्षा जास्त किमतीचे परकीय चलन द्यावे लागते. यामुळे अवमूल्यन करणाऱ्या देशाची निर्यात ही स्वस्त होऊन निर्यात वाढ घडून येते आणि या उलट परकीय चलन देशी चलनाच्या तुलनेत महाग होऊन आयातीमध्ये घट होते. याचा परिणाम व्यवहारतोलातील असमतोल कमी होण्यास मदत होत असते. यानंतर पुढचा उपाय आपण अभ्यासू, चलन संकोच. जेव्हा देशातील सरकार पैशाचा पुरवठा हा कमी करते तेव्हा त्याला चलन संकोच असे म्हटले जाते. त्यामुळे देशातील वस्तूंच्या किमती या कमी होतात आणि किमती कमी झाल्यामुळे देशाच्या निर्यातीमध्ये वाढ होते. तसेच चलन संकोचामुळे लोकांचे उत्पन्न कमी होऊन आयात वस्तूंची मागणी कमी होते. थोडक्यात विद्यार्थी मित्रांनो, आयात घट आणि निर्यात वाढ या दुहेरी उपाययोजनेमुळे व्यवहारतोलातील तूट भरून काढण्यास आणि व्यवहारतोलाचे असंतुलन किंवा व्यवहारतोलाचे संतुलन घडवून आणण्यास मदत होत असते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उपाय पाहू, बहुविध विनिमय दराचे धोरण. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आयात आणि निर्यात यासाठी वेगवेगळे विनिमय दर ठरवण्यात आलेले आहेत किंवा येत असतात. वेगवेगळ्या वस्तूंच्या आयातीसाठी वेगवेगळे विनिमय दर हे ठरवले जातात. अशा बहुविध विनिमय दराच्या धोरणाचा चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. विद्यार्थी मित्रांनो, उदाहरणार्थ भांडवली आणि उत्पादक प्रेरक आयात वस्तूसाठी $1 बरोबर जर 72 रुपये असा विनिमय दर आणि चैनीच्या किंवा सुखद वस्तूंच्या आयातीसाठी $1 बरोबर 90 रुपये असे बहुविध दर ठरवल्यास अनावश्यक आयातीवरती बंधने येत असतात किंवा बंधने येऊन व्यवहार तलावातील जी काही तूट आहे ही तूट दुरुस्त होत असते किंवा दुरुस्त करणे सोपे जात असते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उपाय आहे मूल्यघटीचे धोरण. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या देशाशी असणाऱ्या किंवा एखाद्या देशाशी असणारा व्यवहार तोल, देशाचा व्यवहार तोल दीर्घकाल तुटीचा राहत असेल तर अशी तूट भरून काढण्यासाठी इतर देशाच्या चलनाच्या तुलनेत आपल्या देशाच्या चलनाचे मूल्य जाणीवपूर्वक घटवणे म्हणजे मूल्यघटीचे धोरण मानले जाते. जर भारताने अमेरिकेच्या डॉलरबरोबर मूल्यघटीचे धोरण अवलंबले तर त्याचा परिणाम भारतीय वस्तू स्वस्त होतील आणि अमेरिकन वस्तू महाग होऊन निर्यात वाढेल आणि आयात कमी होईल. याचा परिणाम प्रतिकूल व्यवहारतोल दुरुस्त होईल किंवा दुरुस्त होऊ शकतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काही व्यवहार तोल आहे हे व्यवहार तोलामधील तूट दुरुस्त करण्याचे अमौद्रिक उपाय अभ्यासू किंवा चलनेतर उपाय अभ्यासू. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपण सुरुवातीला जकात किंवा प्रशुल्क याचा विचार करू किंवा याचा अभ्यास करू. चलनेतर उपाय योजनेमध्ये व्यवहार तोलातील असमतोल दूर करण्यासाठी जकात किंवा प्रशुल्क हा महत्त्वाचा उपाय असतो. देशात आयात केल्या जाणाऱ्या वस्तूवर कर आकारला जात असतो, याला आयात शुल्क किंवा जकात असे म्हटले जाते.
विदेशी वस्तूंचा देशामधील प्रवाह रोखण्यासाठी याचा उपाय केला जातो. जर जकातीमध्ये वाढ केली तर आयात वस्तू महाग होतात आणि त्याची मागणी घटते, परिणामी व्यवहार तोल समतोलात आणणे सोपे जात असते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उपाय आहे आयात पर्यायीकरण. आयात पर्यायीकरणाच्या उपायामध्ये परकीय वस्तूंच्या आयातीस देशी पर्याय उपलब्ध करून देण्यावर भर दिला जातो. देशांतर्गत उत्पादन क्षमतेमध्ये वाढ करून उत्पादनाची गुणवत्ता सुधारणे, विदेशी वस्तूंना चांगला पर्याय उपलब्ध करून दिला जातो. त्यामुळे विदेशी वस्तूंची आयात कमी होते. याचा परिणाम व्यवहारतोलातील असमतोल कमी होण्यास मदत होत असते. पुढचा उपाय आहे निर्यात प्रोत्साहन. विद्यार्थी मित्रांनो, व्यवहारतोलातील असमतोल दुरुस्त करण्यासाठी आयातीत घट करून निर्यातीस प्रोत्साहन देणे हा प्रयत्नही उपयुक्त ठरतो. निर्यात वाढवण्याकरता वस्तूचे आकर्षक उत्पादन करणे, दर्जात्मक वस्तू बनवणे, निर्यात वस्तूंच्या किमती कमी करणे, तसेच निर्यातक्षम उद्योगांना सवलती देणे आणि निर्यात शुल्क कमी करणे यासारखे उपाय अवलंबले जातात किंवा योजले जातात. त्याचा परिणाम निर्यात वाढण्यात आणि व्यवहारतोल तूट कमी करण्यासाठी होत असतो. यानंतर पुढचा उपाय आहे आयात नियंत्रण. विद्यार्थी मित्रांनो, व्यवहारतोलात असमतोल होतो म्हणजेच निर्यातीपेक्षा आयात जास्त होत असते किंवा आयात निर्यातीपेक्षा कमी होत असते. जर निर्यात ही आयातीपेक्षा जास्त होत असेल तर व्यवहारतोलामध्ये तूट निर्माण होते. मग ही व्यापार तूट भरून काढण्यासाठी आयातीवर नियंत्रण ठेवणे गरजेचे असते. यासाठी आयात कोटा निश्चित करणे आवश्यक असते. म्हणजेच आयातीवरती नियंत्रण प्रस्थापित करणे गरजेचे असते. याचा परिणाम आयातीमध्ये घट होऊन व्यवहार तोलामध्ये समतोल आणला जात असतो किंवा आणता येत असतो. यानंतर पुढचा उपाय आहे व्यापारी करार.
विद्यार्थी मित्रांनो, आयात निर्बंधनासाठी व्यापारी कराराचे धोरण हे उपयुक्त ठरत असते. काही वेळा व्यापारी करार करून आयात कमी करण्याचे आणि निर्यात वाढवण्याचे प्रयत्न करत असतात किंवा केले जातात. व्यापारी करारामध्ये विशेषतः द्विपक्षीय करार, बहुपक्षीय करार, अदलाबदलीचे करार आणि अधिक पसंतीद्वारे करार केल्यामुळे आयातीला अपेक्षित दिशा मिळत असते. त्याचबरोबर व्यापारी करारामुळे अनावश्यक आयातीला प्रतिबंध घातले जात असतात, त्यामुळेही व्यापार तोलातील तूट कमी होण्यास मदत होत असते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अशा मौद्रिक आणि अमौद्रिक उपायांच्या साहाय्याने व्यवहार तोलातील तूट दुरुस्त करता येत असते किंवा व्यवहार तोलामध्ये समतोल साधता येत असतो, असंतुलन नष्ट करता येत असते. धन्यवाद.